जालना जिल्हा परिषद अंतर्गत नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकांना पदस्थापना देण्यापूर्वी आमच्या बदल्या करा अशी मागणी आता विविध शिक्षक संघटनांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीणा यांच्याकडे केली आहे. आज या शिक्षक प्रतिनिधींनी जिल्हा परिषद कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन देखील केलंय. पाहूयात.
आपल्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला कुठंतरी दाद मागण्यासाठी आज इथं आपण जमलेलो आहे. आचारसंहितेच्या अगोदर आपण याच जिल्हा परिषदेसमोर भव्य असं आंदोलन केलं. 25 तास आपलं आंदोलन चाललं आणि त्या आंदोलनाचं फलित म्हणजे आपल्याला आपल्या हातात एक पत्र मिळालं जिल्हा परिषदेचं की तुमच्या विनंती बदल्या झाल्याशिवाय आम्ही पवित्र पोर्टलला कुठल्याही प्रकारची पदस्थापना देणार नाही. मधल्या काळात आचारसंहिता होती, आपल्यातही आपण थोडीशी शिथिलता आली असं मानूया. मात्र जे काय पवित्र पोर्टलवाली जी माणसं होती किंवा मंडळी होती ते कायम येत तिथं पाठपुरावा करत राहिले. आपल्याला वाटलं आपलं शासनानं जिल्हा परिषदनं पत्र काढलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला न्याय मिळणार आहे. मात्र त्यांचा दबाव हा कुठंतरी जास्त झाला असंही आपण मान्य करूया. आणि काल त्यांचं पत्र निघालं की 30 तारखेला समुपदेशनाद्वारे त्यांना पदस्थापना मिळणार आहे. मात्र शासन निर्णय काय सांगतो, तर शासन निर्णय सांगतो की ज्या जागा आतापर्यंत कधी भरल्या गेल्या नाहीत त्या त्यांना द्याव्यात, अगोदर आपल्या विनंती बदल्या कराव्यात असं ग्रामविकासनं 3 परिपत्रक काढले, शालेय शिक्षण विभागानं परिपत्रक काढलं. आणि असं असतानाही जर आपल्या विनंती बदल्या किंवा आत्ताच आपल्या आंतरजिल्हा बदलीवाले आपले जे बांधव बोलले या दोनही लोकांचं जम्पिंग करून सगळ्यात शेवटी असणाऱ्या माणसाला 1 नंबरला घेतलं जात असेल तर कुठंतरी हा आपल्यावर अन्याय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
परिस्थिती पहा, आचारसंहिता चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या लढ्याचं स्वरूप कसं तीव्र करता येईल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इथं सकाळी उठल्याला आम्हाला असं सुचलं की दारात ठोकायची नाही द्वारा सगळ्यांकडून धन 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 धन, कारण पहिल्यांदा कायदेशीर ठिय्या दिला, पत्र काढलं, याच्यापेक्षा काय त्यांच्याकडून सोन्याचं पत्र घेतात का? त्यांनी बरोबर पुरावा दिला, पुरावा आपल्या जवळ आहे, पण त्यांनी सोयीस्कर आचारसंहितेचं नाव याचं नाव त्याच्या नावाखाली घुमजाव केला. जर प्रशासन निर्णय घ्यायला कमी पडत असेल.